नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत dodkyachi bhaji. तुम्ही म्हणाल dodkyachi bhaji तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही dodkyachi bhaji एकदा नक्की बनवून बघा. नाक मुरडणारे देखील ही भाजी आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. dodkyachi bhaji बनवण्यासाठी या इथं मी अशा प्रकारचे 2 फ्रेश dodk घेतलेले आहेत. हे dodk आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर दोडक्यांवरची साल आहे ती पिलरच्या मदतीने काढून घ्यायची आहे. दोन्हीही दोडक्यांच्या शिरा मी इथं पिलरच्या मदतीने काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ह्या दोडक्याचे आपल्याला अशा पद्धतीने काप करून घ्यायचे आहेत. तर दोन्हीही दोडक्यांचे काप आपण याच पद्धतीने करून घेऊयात. dodkyachi bhaji ही बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. जर का एकच भाजी आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाल्ली तर भाजी खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर या ठिकाणी हे dodk आपण फोडींमध्ये चिरून घेतल्यानंतर आपल्याला याला अशा पद्धतीने 4 काप करून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण वांगं चिरतो त्याच पद्धतीने याला 4 काप करून घ्यायचे आहेत. सर्व dodk मी 4 फोडींमध्ये चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर या दोडक्याला आपल्याला आतल्या बाजूने थोडं थोडं करत अशा पद्धतीने मीठ लावून घ्यायचं आहे. सर्व दोडक्याच्या फोडींना आपल्याला या पद्धतीने अगदी चिमूटभर इतकं प्रत्येक फोडीमध्ये मीठ घालायचं आहे. या पद्धतीने सर्व फोडींमध्ये छान असं मीठ घालून झालेलं आहे. त्यानंतर पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. फोडणीकरता 2 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला यामध्ये दोडक्याच्या फोडी घालायच्या आहेत. दोडक्याच्या फोडी आपल्याला छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि अगदी लो टू मीडियम गॅसवरती याच्यावरती झाकण ठेवून ह्या फोडी आपल्याला साधारणपणे 70 ते 80% फ्राय होईपर्यंत आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. झाकण ठेवून ह्या फोडी आपण वाफवून घेऊयात, तोपर्यंत फोडणीची तयारी करूयात. एका पॅनमध्ये अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचा किस भाजण्यासाठी घातलेला आहे. पाण्याचा वापर न करता हे खोबरे आपल्याला छान असं खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने खोबरं थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये घालूयात लसूण, 2 ते 3 छोटेसे अद्रकचे तुकडे आणि फ्रेश कोथिंबीर. पाण्याचा वापर न करता हे वाटण आपल्याला मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं छोटंसं वाटण बनवून तयार झालेलं आहे. तोपर्यंत दोडक्याच्या फोडी देखील छान अशा 70 ते 80% इतक्या फ्राय झालेल्या आहेत. जास्तही दोडक्याच्या फोडी गाळ करायची गरज नाही. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने हा dodka फ्राय केल्यानंतर त्याचा रंग आहे तो आणखीनच छान असा हिरवा दिसायला लागतो. आता ह्या फोडी आपण कढईमधून बाजूला काढून घेऊयात. आता उरलेल्या तेलामध्ये आपल्याला फोडणी बनवायची आहे. त्यासाठी पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घातलेला आहे. दोडक्याच्या फोडींमधलं पाणी आहे ते या तेलामध्ये थोडंसं उतरलेलं असतं, त्यामुळे गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा आणि या फोडणीमध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा. त्यानंतर बनवून घेतलेलं वाटण घालूयात.
वाटण देखील छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर एक मीडियम साईजचा लाल रंगाचा टोमॅटो मी मिक्सरला छान असा बारीक करून घेतलेला आहे, त्याची प्युरी आपण यामध्ये घालूयात. टोमॅटोमुळे भाजीला अगदी मस्त अशी चव येते. फोडणी छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घेतली. त्यानंतर पाव चमचा हळद पावडर घालूयात, अर्धा चमचा धने पावडर घातलेले आहे, अर्धा चमचा बॅडगी मिर्च पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये 1 चमचा मटण मसाला घालूयात आणि ठेवणीतलं काळं तिखट घालायचं आहे. सर्व मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. पाव वाटी पाण्यामध्ये आपल्याला हे मसाले छान असे तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. मसाले छान असे परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं आहे. भाजी किती घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे त्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही यामध्ये घालू शकता. चवीकरता मीठ घालूयात आणि या भाजीला छान अशी उकळी काढून घेऊयात. इथं ही भाजी आहे ती मी जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, थोड्याशा रशामध्ये ही भाजी मी बनवणार आहे. छान अशी उकळी आल्यानंतर यामध्ये घालूयात आपण फ्राय करून घेतलेले dodk. त्यानंतर छान असं मिक्स करायचं आहे. झाकण ठेवून ही भाजी आपल्याला पुन्हा एकदा थोड्या वेळासाठी शिजवून घ्यायची आहे. जास्त वेळ शिजवण्याची आवश्यकता नाही. यामधले dodk शिजले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर बघू शकता इथं आपली मस्त अशी चमचमीत dodkyachi bhaji बनवून तयार झालेली आहे. सुगंध म्हणाल तर या भाजीचा अगदी घरभर दरवळत आहे अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार होते. ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत खाऊ शकता. चवीला अगदी भन्नाट लागते. भाजीला रंग काय सुरेख आलेला आहे आणि तरी पण छान आलेली आहे. इथं आपली झटपट तयार होणारी dodkyachi bhaji बनवून तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.